NCC, Army wing, naval wing, air विंगच्या माध्यमातून सैनिकी शिक्षणाचे धडे. सर्व सोयी सुविधायुक्त प्रशस्त खेळाचं मैदान, अनुभवी तज्ज्ञ शिक्षक वर्ग, प्रशस्त ग्रंथालय सुविधा, प्रशस्त प्रयोगशाळा, प्रशस्त कलादालन, प्रशस्त वाचनालय, विविध गृहाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, नैसर्गिक वातावरणात प्रशस्त इमारतीमध्ये अध्यापन कार्य, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध उपक्रम, एलिमेंटरी, इंटरमिजिएट शिष्यवृत्ती, नवोदय, प्रज्ञाशोध परीक्षांचं आयोजन व वैयक्तिक मार्गदर्शन, 100% यशाची हमी. नुकतीच लोकसभेची निवडणूक पार पडली असून 4 जूनला त्याचा निकाल लागतोय. परंतु निफाड तालुक्यामध्ये विधानसभेच्या तयारीला सुरुवात झाली असून जिल्हा परिषद सदस्य व पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य यतीन रावसाहेब कदम हे आज कसबे सुकेणे गावामध्ये आल्यानंतर संपूर्ण गावामध्ये नागरिकांना भेटून मी निफाड तालुक्यात येणाऱ्या विधानसभेच्या उमेदवारीची तयारी करत असून मला आशीर्वाद द्या, ही मागणी त्यांनी नागरिकांकडे केली. त्यांच्या या भेटीगाठीनं राजकीय चर्चेला उधाण आलंय. मात्र कार्यकर्त्यांमध्ये अनेक तर्कवितर्क लावण्यात येत असल्याचं बघायला मिळतंय. Bureau report, Nashik Mazha News, Niphad.